कृषी कायद्याविरोधात निघालेल्या मोर्चावर शासनानं चालवलेल्या दडपशाही विरोधात KAVTHE MAHANKAL इथं सर्वपक्षीयांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शासनानं शेतकऱ्यांच्या विरोधात जे काळे कायदे केले त्याच्या विरोधात निघालेल्या मोर्चावर पाणी मारून जी दडपशाही चालवली आहे याच निषेधार्थ चक्काजाम आंदोलन करत असून केंद्र शासन शेतकऱ्यांविरोधी केलेले कायदे जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा किसान सभेचे दिगंबर कांबळे यांनी दिलाय. ते कृषी कायद्याविरोधात निघालेल्या सर्वपक्षीय मोर्चासमोर बोलत होते. गेली 8 दिवस पंजाब हरियाणा इथले शेतकरी कृषी कायद्याविरोधात आंदोलन करतायत. यामध्ये महिला ट्रॅक्टरमध्ये बसून येत आहेत. या आंदोलनावर शासनानं दडपशाही चालवली आहे, ती बंद करून त्वरित शेतकऱ्यांविरोधी पारित केलेले कायदे मागे घ्यावेत अशीही शेवटी कांबळे यांनी मागणी केली. यावेळी शासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तर या सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सूरज पाटील, आदिवासी विकास संघटनेचे संजय कोळी, काँग्रेसचे अविराजे शिंदे, बाळासो गुरव, बळीराजाचे बाळासो रस्ते, बसप्पाचे शंकर माने, शेतकरी वर्ग यांनी भाग घेतला. तर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Laxman Sanagar, SBN Marathi, Kavathemahankal.
गेली 8 दिवस झालं दिल्लीच्या ठिकाणाला जे काय हरियाणा, पंजाब इथले शेतकरी, या कोटीच्या वरती शेतकरी आणि जवळजवळ 90,000च्या वरती ट्रॅक्टरमध्ये महिलांनी ट्रॅक्टर चालवत आहेत आणि महिला ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये जवळजवळ 100-100 150-150 महिलांना घेऊन या सगळ्या आंदोलनाला ज्या झालेल्या आहेत, आंदोलन सुरू केलेलं आहे. या शेतकऱ्यांच्या विरोधी जे काय काळे कायदे झालेले आहेत, 3 पारित केंद्र सरकारने पारित केलेले आहेत, हे काळे कायदे मागे घ्या या प्रमुख मागणीसाठी हे जे काय गेली 7-8 दिवसाला आंदोलन सुरू आहे. या आंदोलनावर जे झालेला जो काय पाण्याचा फवारणी असेल, काय गोळीबार असेल, आणखी काय केंद्र सरकारची दडपशाही चालू आहे, त्या दडपशाहीच्या निषेधार्थ आम्ही आज सर्व पक्षीय KAVTHE MAHANKAL येथे चक्काजाम आंदोलन तसेच निदर्शनं करण्यात आलेली आहे. आणि ह्याच्याही पुढे जोपर्यंत काय कायदे मागे घेतले जाणार नाही तोपर्यंत आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आजच्या निदर्शनाच्या वेळेस देत आहोत. आजच्या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, तसेच बळीराजा पार्टी, अखिल भारतीय किसान सभा, संभाजी ब्रिगेड, आदिवासी विकास मंच, बहुजन समाजवादी पार्टी ह्या सगळ्या पार्टींना इतर सर्व सामाजिक संघटनांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि जर लवकरात लवकर मागे नाही घेतलं याच्याही पुढे जाऊन तीव्रच्या तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आज आम्ही सर्वांच्या वतीने देत आहोत.